आज माझ्या रात्रीच्या जेवणामध्ये चपाती किंवा भाजी बनवायचा जाम कंटाळा आलेला, काय सांगू. आणि मी आज ऑफिसमधून येत असताना हाच विचार करत होती की चपाती, भाजी आणि बाकी गोष्टींमध्ये जे जीवनसत्व भेटतं ते मला एकाच पदार्थामध्ये कसं भेटेल. नाही हा नाही, हे मसाला भात नाही आहे, मी बनवलेला आहे व्हेज पनीर पुलाव. जेवढं भरभरून यमी यमी असं दिसतंय ना, याहून अधिक पटीने खायला अप्रतिम झालं होतं चवीला. एवढं मात्र आहे की बाजारातून येत असताना मला बऱ्याच भाज्या घेऊन याव्या लागल्या. बऱ्याच म्हणण्यापेक्षा मला जे जे हवं होतं, जे गरजेचं होतं, मी ते ते भाजी इकडे मी घेऊन आली आहे. आणि झालं असं की मी ऑफिसहून येत असतानाच मंडईमध्ये जात असते आणि तिथून सगळ्या भाज्या एकत्र घेत असते. पण माझ्याकडे जी बॅग असते त्यामध्ये माझे काही कागदपत्र, माझं ऑफिसचं सर्व सामान त्यामध्ये असतं आणि छोटीशी बॅग आहे, जास्त मोठी नाही आहे आणि त्यामध्ये हे सर्व बसत नाही. म्हणून मग त्यांना मी पिशवी मागितली, त्यांनी एकच प्लास्टिक दिली. तसंही बॅन आहे म्हणा, प्लास्टिक पिशव्या जास्त वापरायच्या नाही आहेत, पण एकाच प्लास्टिकच्या पिशवीमध्ये त्यांनी सगळ्या भाज्या घालून दिल्या, ज्यामध्ये माझा बीन्स, हिरवी मिरची आणि ते आपला वाटाणा सर्व एकत्र झालं. परत ते शोधायला थोडासा टाईम लागला. पण एक एक जिन्नस जे मला हवं होतं ते मी आता इकडे घेतलेलं आहे. सर्वप्रथम तर मी एका डिशमध्ये वाटाणा सोलून घेतला आहे आणि मी घेतानाच वाटाणा खूप कमी घेतलेला, म्हणजेच काहीतरी पाव किलो वाटाणा घेतला होता आणि अर्धा पाव वाटाण्याचा मी इथे वापर करते पुलावसाठी. आणि बीन्स जे माझे फेवरेट आहेत, जे फरसबी आपण त्याला बोलतो, स्वच्छ धुवून घेतले फरसबी आणि त्याचे तुकडे तुकडे केले या साईजचे. नंतर आपल्याला यामध्ये एक गाजर टाकायचा आहे. तर गाजरचा वरचा भाग जी साल आहे ती छिलून घेतली. तर या साईजचे मला तुकडे करायचे आहेत, जेवढ्या साईजची फरसबी आहे त्याच साईजचे, जास्त मोठंही जाडसर नाही चांगलं वाटत. तर एवढे एवढे तुकडे केले की ते चांगले उकडले जातात आणि चांगलं व्यवस्थित त्याचं जीवनसत्व पूर्ण राईसमध्ये उतरतो आणि चव पण डब्बल होऊन जाते. आणि एक गोष्टीचा विचार मला येत असतो बरं का नेहमी, आपण जे बाजारामध्ये भाजीपाला दिसतो ते इझिली आपल्याकडे बरेच ऑप्शन असतात आणि कोणताही आपल्याला जो पाहिजे ते आपण एकदम आरामात घेऊन येतो. बनवायला एक काय अर्धा तास समजा, जास्तीत जास्त तासभर लागतो पूर्ण ज्वारी म्हणा किंवा हे सगळं भाजीपाला, आणि आपल्याला जे हवं ते आपण बनवून चांगलं असं हेल्दी खातो. आणि खाणाऱ्यांना तर पाच मिनिट पण नाही लागत, पाच मिनिटामध्ये खाऊन रिकामे होतात. बनवणाऱ्यांना ॲटलिस्ट एक तासभर जास्तीत जास्त लागतो. पण हे जे पण आपण खातोय ते बाजारामध्ये भेटायला तर इझिली आपल्याला भेटून जाईल, पण जो शेतकरी आपल्यासाठी तो तिकडे कष्ट करून जे बनवतात त्या कालावधीला ॲटलिस्ट दोन महिने तीन महिने लागतात, तेव्हा जाऊन कुठेतरी आपल्याला असा हिरवागार भाजीपाला खायला येतो. तर मला हे म्हणायचं आहे, जे शेतकरी आपल्या भाजीपाल्याचा भाव जो पण त्यांना लावायचा ते लावतात, कारण त्या प्रमाणात ते कष्ट करतात तेवढं. आणि कधीच आपण बाजारात गेल्यावरती वीस रुपयाची आहे तर पंधराला द्या किंवा तीसची आहे तर पंचवीसला द्या, कशाला असं करायचं? कारण आपण कधी पण मॉलमध्ये वगैरे जातो, आपण कधी म्हणतो का ह्याची किंमत एवढी करून द्या वगैरे, आपण जे आहे ते बरोबर घेतो, राईट? तर त्यामुळे आपण मला असं वाटते पर्सनली की जे शेतकरी आहेत, कारण मी एक स्वतः शेतकऱ्याची मुलगी आहे आणि जी पण भाजी वगैरे भेटते बाजारामध्ये ते जे आहे त्या रेटमध्ये मग मी घेऊन येत असते. नेहमीच डोक्यामध्ये काही ना काही वेगळा माझा विचार येतच राहतो, कारण आपण महिला ज्या असतो ना सतत काही ना काही एक्स्ट्रा विचार करत असतो. तर मला असा काहीतरी विचार आला होता म्हणून मग मी शेअर केलं तुमच्यासोबत. तर ठीक आहे, इथे मी राईस जे आहे पुलाव बनवण्यासाठी जो बासमती राईस आहे तो न घेता मी माझा बारीक वाडा कोलम राईस घेतलेला आहे, कारण मला फक्त त्याचाच राईस खायला आवडतो आणि त्याच्याने चव जी आहे ती चांगली येते. ज्यांना बासमती राईस आवडतो तर इथे ते बासमती राईस घेऊ शकतात. तर मी इथे दीड वाटी माझा वाडा कोलम राईस घेतला आहे, स्वच्छ पाण्याने धुतलं आहे दोन तीन पाण्याने आणि त्या अगोदर मी पनीर जे आहे ते स्वच्छ धुवून त्याचे काप केले आणि तेलामध्ये त्याला चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतलं. काजू पण फ्राय करायला गेली पण थोडेसे करपले बरं का. आणि दोन मध्यम आकाराचे कांदे उभ्या साईजनी कापले आणि त्याला पण चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतलं आणि हे सर्व बाजूला काढले. आणि हो, हे जे मी फ्राय करण्यासाठी तेल वापरलं होतं त्या अगोदर मी आळूवडी तळून ठेवलं होतं झाकण लावून, नंतर त्यामध्ये मी पापड तळली होती. आता परत त्यामध्ये हे सगळं जे तळायचं होतं हे सर्व मग मी तळून घेतलं बाकीचं. आणि या आता जे मी फोडणी द्यायला इकडे तेल वापरलं आहे ते एकदम फ्रेश तेल वापरलं, नाहीतर असंही काय होतं अगोदरचं तळलेलं तेल मग ते असंच आपलं वापरामध्ये येत नाही आणि जास्त दिवस ते तळलेल्या तेलाला असंच ठेवलं की मग परत वास वगैरे येतो आणि नंतर आपला घसा वगैरे खराब व्हायची शक्यता असते. ओके, नंतर एका कढईमध्ये मी इथे दोन चमचे तेल टाकलेलं आहे एकदम फ्रेश आणि त्यामध्ये मी टाकलं आहे थोडेसे जिरे, आपला लवंग, तमालपत्र, अद्रक आणि लसणाची पेस्ट, बाकीच्या ह्या ज्या भाज्या आहेत, भाज्या, टोमॅटो, त्यामध्ये बीन्स टाकलेलं आहे, वाटाणा आणि गाजर, हे सगळे तुकडे तुकडे केले होते, याला स्वच्छ धुवून वगैरे यामध्ये टाकले. बाकीचे सगळे मसाले जे आपल्याला हवे आहेत ते आपण यामध्ये टाकून घेऊ शकतो. यामध्ये दोन मिरच्या मी आडव्या कापून टाकल्या होत्या, थोडासा तिखटपणा जास्त येतो. आणि हा पुलाव मसाला इथे टाकते, धना पावडर, जिरा पावडर, हळद आणि अर्धा चमचा आपल्या घरातला लाल तिखट. तर हे सर्व मी यामध्ये चांगलं मिक्स करून घेते. आणि भाज्या बघू शकता स्टार्टिंगला टाकल्या होत्या एकदम हिरव्या दिसत होत्या आणि एकदम अशा भाजल्या नव्हत्या, आता भाजल्यानंतर ह्या एकदम चपट्या झालेल्या आहेत. एक साईडला मी पाणी देखील गरम करायला ठेवलं आहे, कारण गरम पाणी घातलं की कधीही उत्तम. आणि जे मी राईस धुवून ठेवला होता तो राईस यामध्ये घालून छान असा परतवून घ्यायचा आहे. काय सुगंध येतो होता ना खरोखर बनवत असताना, खूप म्हणजे खूप जबरदस्त बरं का. आणि जे पाणी गरम करून ठेवलं होतं ते यामध्ये टाकलं, उकळ आली की त्यामध्ये एक मॅजिक मसाल्याचा पॅकेट टाकला. आणि हो, कधी पण जर आपण या क्वांटिटीमध्ये बनवत असेल ना, मीठ कमी जास्त पडण्याची शक्यता असते. सहसा आपण मीठ अगोदर कमीच टाकायचा आणि नंतर थोडंसं चाटून बघायचं की मीठ बरोबर आहे की नाही, आणि जर कमी असेल तर मग वरून टाकायचं. आता इथे साजूक तुपाची दोन चमचे धार मी इथे टाकते. दोन चमचे तूप टाकलं की अजून ह्याची चव डबल म्हणजे जबरदस्त होते बरं का.
आणि थोडंसं वाफून मग परत त्याला झाकण लावून घ्यायचं आणि बरोबर पाच ते आठ मिनिटे याला छान राईस फुलेपर्यंत याला थोडंसं शिजवून घ्यायचं. आता हे शिजेपर्यंत मी इथे कोशिंबीरची तयारी करते. एक काकडी त्याची साल काढून घेतली, स्वच्छ धुतली आणि त्याला अर्ध्या काकडीला मी असे बारीक बारीक तुकडं तुकडं करून घेते. यामध्ये तुम्हाला कोशिंबीरमध्ये हवं असेल तर एक टोमॅटो पण बारीक कापून टाकू शकतो आपण, अर्धा कांदा पण कच्चा टाकू शकतो, पण मी ते फक्त काकडी आणि बुंदी आपल्या घरामध्ये जर असेल अवेलेबल, कारण चव जरा वेगळी येते, कारण ही मसालावाली बुंदी आहे. आणि यामध्ये दही टाकली एका वाटीमध्ये आणि काकडी आणि ही बुंदी, तर एवढी बस झाली, जास्त पण संपणार नाही म्हणून मग मी जेवढी लागणार आहे तेवढीच बनवली आहे. तर अशी माझी कोशिंबीर रेडी झाली आहे. आणि इकडे बघू शकता आपण माझा पुलाव एवढा छान फुलला आहे ना, खरोखर सुगंध खूप म्हणजे खूप मस्त येतोय. आणि जे मी थोडासा कांदा फ्राय करून ठेवला होता तो वरतून टाकला आहे, कोथिंबीर बारीक कापून वरून गार्निश केली आहे आणि अर्धी काकडी अशी खायला ठेवली आहे साईडला. आता मी इथे ताट वाढायला घेते आणि मी मनपूर्वक आभारी आहे त्यांची जे माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहेत. आणि जेवायला या सर्वजण. आवडला असेल माझा व्हिडिओ तर एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि शेअर पण करा तुमच्या प्रियजनांसोबत. तर इकडे ऑलमोस्ट माझा ताट रेडी आहे, बघू शकता. इथे तुम्ही बासमती राईस टाकला असताना ते दाणे मोठे मोठे असे दिसले असते तुम्हाला, पण हा राईस माझा फेवरेट आहे बरं का. आणि हा राईस मी रोजच्या जेवणाच्या वापरामध्ये म्हणा किंवा बिर्याणीमध्ये म्हणा, पुलाव म्हणा, काही असेल, काही बनवायचं असेल तर मी हाच राईस वापरते. तर इथे मी माझ्या नवऱ्याला ताट वाढून दिलेलं आहे, बघू शकता. आणि इथे एवढी बिर्याणी अजून सॉरी पुलाव शिल्लक आहे, तर मी उद्या पण हेच खाणार आहे. आणि अक्षयला पण खूप म्हणजे खूप जास्त आवडला. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि या जेवायला.